बाहेर तर भयानक थंडी चालू झालेली आहे आणि घरामध्ये सुद्धा खूप थंडी वाजते बरं का. आता या थंडीमध्ये चविष्ट आणि चवदार आणि तोंडाला चव देणारं काय खायचं काय खायचं हे लक्षातच येत नव्हतं. मग काय एकदम फटाफट आणि मुलांसाठी सुद्धा एकदम पौष्टिक असा इथं मी पराठा तयार केलेला आहे. पराठा हा तर सगळ्याच्या आवडीचाच आहे, पण हे पराठे मऊ कसे बनवायचे या सगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये मी दिलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर इथे बघू शकता एका परातीमध्ये पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये मी थोडंसं डाळीचं पीठ मिक्स केलेलं आहे. पीठ हे गव्हाचं पीठ आहे, त्यामध्ये थोडंसं डाळीचं पीठ मिक्स केलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं टाकायचं असेल तर टाकू शकता, तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तेही टाकू शकता. तर इथे सगळी पीठं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली. प्रमाण सांगते तुम्हाला. प्रमाण काय, आपण एक मोठी वाटी जर गव्हाचं पीठ घेतलेलं असेल त्यात एक छोटीशी वाटी भरून त्यात डाळीचं पीठ घालायचं. आता इथे आपण एक वाटण तयार करून घेतोय. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, थोडंसं मीठ घालायचं यामध्ये, थोडीशी बडीशोप घालायची, जिरे घालायचे आणि सगळं हे वाटण मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आणि हो, या वाटणामध्ये थोडंसं ओवासुद्धा घातला ना तरीसुद्धा हे वाटण खूप टेस्टी होतं. आता हे पीठ जे आहे ते घेतलेलं परातीमध्ये, त्यामध्ये आपण मीठ थोडंसं घालायचं, सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि इथं घातले मी तीळ, तर इथं मी तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये घालूया एक चमचा ओवा. आता थंडी चालू आहे, थंडी चालू आहे म्हटल्यानंतर तीळ तर अवश्य खाल्लेच पाहिजे. तिळामुळे काय होतं, आपल्या शरीराला खूप फायदे होतात. तिळाचे आणखीनसुद्धा फायदे आहेत. इथं आपण पिठामध्ये मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, धने जिरे पावडरसुद्धा यामध्ये घालायची आहे. इथं मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. काय झालं, दारावरती मेथीची भाजी आली होती, अगदी ताजी ताजी कवळी लुसलुशीत होती आणि शेतकऱ्याकडून घेतलेली होती. तर मला राहावे ना, म्हटलं चला आता आपण आज थंडी विशेष पराठे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथं पराठे बनवायला घेतलेले आहेत. आणि हो, थंडी जर बाहेर कडाक्याची असेल ना, घरामध्ये असे गरमागरम पराठे बनलेले असतील ना तर खूप भन्नाट लागतात खायला. तर इथे आपण मेथीची भाजी मिक्स केलेली आहे. कोथिंबीरीचे देठ आपण या वाटणामध्ये घातलेले होते आणि कोथिंबीरीचे पानंसुद्धा आपण या मेथीबरोबर पिठामध्ये मिक्स केलेली आहेत. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते सगळं पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि आपण जे मिरची, मीठ, मसाला जे टाकलं पिठामध्ये ते सगळं व्यवस्थित मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता पीठ आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथं तेलाचं तुम्ही मोहनसुद्धा गरम करून टाकू शकता. मी थोडंसं थंड तेलाचं मोहन घातलेलं आहे. सगळीकडे पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. तुम्हाला गरम करून घालायचं असेल तर घालू शकता. तर आज आपण मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे थंडी विशेष एकदम मऊ लुसलुशीत कसे बनवायचे ते दाखवतोय आपण सोनालीज किचनमध्ये पाहतोय. नमस्कार मंडळी, मी सोनाली, सोनालीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथे आपण पराठ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. सकाळच्या कडाक्याच्या थंडीमध्ये मुलांसाठी काहीतरी पौष्टिक करायचा विचारच करताय तुम्ही, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे.
तर बघू शकता इथं पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर आता आपण या पिठाला व्यवस्थित या गोळ्याला मऊ करून घेऊया. बघा मस्त खूप छान असा कलरसुद्धा आलेला आहे या पिठाला, बघू शकता. आता एक 5 मिनटं तरी याला भिजत ठेवायचं. तर 5 मिनिटानंतर भिजून झालेला आहे. इकडं मी भाजी शिजवून घेतलेली आहे दुसऱ्या गॅसवरती. आता 5 मिनटं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. सकाळची काही गडबड होती, मुलांचा डबा, मिस्टरांचा डबा, सगळ्यांचे डबे असतात, त्यामुळे मला पटकन करून घ्यावं लागतं. याला 5 मिनटंच फक्त आपण रेस्ट करून घेतलेलं आहे. पोळपाटाला तेल लावून झाल्यानंतर इथं आपण व्यवस्थित असा गोळा मळून घेऊया. पोळपाटाला चपाती करण्या अगोदर अवश्य तेल लावून घ्यायचं, म्हणजे जास्त पीठ चिटकत नाही. ही सुद्धा खास टीप आहे तुमच्यासाठी. सुरुवातीला ज्यावेळेस आपण पहिली चपाती करायची असते त्या अगोदर गोळा थोडासा पोळपाटावर तेल टाकून व्यवस्थित मळून घ्यायचा, म्हणजे आपलं पीठसुद्धा जास्त चपातीचं पोळपाटाला चिटकत नाही. इथे एक गोळा तयार करून घेतला. पिठात बुडवून लाटते मी इथं. तुम्हाला पिठात बुडवून लाटायचा नसेल तर थोडंसं तेल लावून लाटलं तरी काहीच हरकत नाही. तर इथे मी 2 प्रकार पराठ्याचे तुम्हाला दाखवते. तर एक तर आपण गोळा करून पटकन पिठात बुडवून लाटून घेतला, हा पहिला प्रकार. 2-3 प्रकारे तुम्ही हे पराठे करू शकता. तर बघू शकता खूप मस्त असा पराठा. पराठ्याचा आकार आणि साईज तुमच्या आवडीनुसार करायची आहे. तर मी मीडियम साईजचे पराठे बनवत आहे इथं. आणि मुलांनीही हट्ट धरला होता की बरेच दिवस झालं घरामध्ये काहीच केलेलं नाही आहे, तर सकाळी सकाळी म्हटलं चला डब्यालाही काहीतरी वेगळं आणि पौष्टिक देता येईल. आणि इथं बघू शकता आपण त्रिकोणी घडी करून ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीचा पराठासुद्धा मी इथं तयार करणार आहे. बघा इथं खूप छान असा पराठा तयार झालेला आहे. खालचा पराठा तयार होतो तोपर्यंत दुसरा पराठा इकडे लाटूनसुद्धा तयार झालाच पाहिजे, कारण सकाळी सकाळी आपल्या बायकांच्या मागे खूप गडबड असते आणि त्यातल्या त्यात आपल्याला नाश्ता, जेवण आणि डबा हे सगळे क्रम म्हणजे सगळे कामं सकाळी लवकर करायचे असतात. मुलांच्या शाळेच्या वेळेत डबा झाला पाहिजे, खाऊन गेले पाहिजे मुलं, मिस्टरांच्या वेळेत डबा झाला पाहिजे, ते खाऊन गेले पाहिजे. यासाठी इथं पराठे मी बनवलेले आहेत. खूप हेल्दी आणि पौष्टिक पराठे आहेत आणि चवसुद्धा खूप छान येते. अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा पराठे नक्की करून बघा. बघा इथं सगळे पराठे मी तयार करून घेतलेले आहेत. आता पराठे कशाबरोबर मुलांना द्यायचे, तुम्ही तूप लावून दिले तरी चालतील, बटाट्याच्या भाजीसोबत दिले तरी चालतील, मटकीच्या उसळसोबत दिले तरीसुद्धा चालतील, किंवा लोणचं आणि पराठा दिलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यासोबत तुम्ही दही देऊ शकता, मुलं तुमची दही खात असतील तर दही पण दिलं तरी खूप हेल्दी आहे. तर बघा मी तर माझ्या मुलांना शक्यतो पराठे तुपाबरोबर देते, कारण मुलं तुपाबरोबर पराठा खातात, तूप लावून देते पराठ्यांना.
तर आपले हेल्दी आणि पौष्टिक पराठे इथं तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि हो, माझ्या बाकीच्यासुद्धा रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला आवर्जून तुम्ही सांगायचं आहे. तर बघा, एकदम मस्त थंडीच्या दिवसामध्ये एकदम कडाक्याची थंडी आहे आणि गरमागरम असे पराठे जर खायला मिळाले ना तर खूप भारी वाटतं. तर रेसिपी आता तयार झालेली आहे, नक्की करून बघा आणि माझ्या चॅनेलला फॉलो करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.